हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पाहू शकता आज एक व्लॉग बनवतोय आम्ही. तर आम्ही चाललोय आज श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये. तर व्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर चला निघूया आपण. बघू शकता डुगूची तयारी झाली या ठिकाणी. डुगू कुठे घातले? या डुगू कुठे चालली? तर बघू शकता तुम्ही आता डुगू निघाली आता जायला. चल चल इकडे इकडे.
फायनली या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मठाकडे जाणारा रस्ता या ठिकाणी आणि आम्ही इकडे टर्न मारले. लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही. चाललोय आम्ही आता मठाकडे. उशीर झाला आम्हाला यायला.
जवळ आहे मग. <laughs> डुगूला इथे कुत्रा दिसलाय.
तर पोहोचलोय आम्ही मठामध्ये.
डुगू डुगू
तर किती मग मम्मी कुठे?
ई तिला कुत्रे पाहिजेत.
तर बघा आतमध्ये स्टॉल लागले गेलेले आहेत या ठिकाणी. पुढे या ठिकाणी पाय धुण्यासाठी नल आहेत. या ठिकाणी पाय धुवावेत. बघू शकता तुम्ही इथे.
या ठिकाणी आम्ही आलोय दर्शनासाठी, चाललोय लाईनीमध्ये. आज या ठिकाणी गर्दी नाहीये, बघू शकता तुम्ही. कुठे गेले लोक? गेले लवकर. बाप्पा कर.
नमस्कार नमस्कार.
काय डुगू डुगू
काय आहे? काय डुगू? बाप्पा बाप्पा आहे ना,
कुठे बाप्पा?
ती नुसती हसते.
शिवा ऐ
बाप्पा करते. गणपती बाप्पा कर ना, गणपती बाप्पा कशी करते? दादा
या ठिकाणी आलोय आम्ही.
ओ या दोघींच घ्या.
शिवा तू पडली पाया.
चला बाप्पा.
चला शिवा काय आहे? बाप्पा आहे. कुठे बाप्पा? जय जय कर कर लवकर. कुठे बाप्पा?
दादा दादा सगळं दादा.
चला डुग्गू. जय बाप्पा, जय जय बाप्पा. बाप्पा बाप्पा कुठे? बोल.
हो आपली यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट.
निघतो आता आम्ही जायला. बघू शकता तुम्ही या ठिकाणचं वातावरण बघू शकता.
चला चला घरी घरी जायचंय. हा ओ व्यवस्था आहे का बघा.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही गाडी बंद पडली. या ठिकाणी टोचन लावायचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे टोचन लावलं जाते. गाडी आता पूर्ण बंद आहे.
बस झालं, चला.
गॅरेजला चाललोय आता आम्ही.
हा ना,
या ठिकाणी दसरण लागलेली आहे आणि आम्ही सुसाट चाललो आता.
बस झालं, ठेवा.
हे आमचे टोचनवाली माणसं आले मागून.
खूप मजा आली हा का.
मजा आली पण आम्हाला टोचन लावलेला.
ओ, पाऊस.
तर या ठिकाणी आम्ही आता इथे शेवपुरी खाण्यासाठी थांबलोय कर्जतमध्ये आणि आता आम्ही इथे आमचा व्लॉग स्टॉप करतोय. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
सॉरी.
तर चला मित्रांनो.
तर हिचं गिफ्ट फोडून बघितलेलं का आम्ही दिलेला लावलेला.